प्रार्थना म्हणजे आत्म्याच्या अगाध शक्तीला जागृत करणार दैवी बल आहे.
हो, पुढं बघा इकडे पुढं.
सगळ्यांनी एकदा बजरंग बलीचा जयघोष करायचा. बोला बजरंग बली की. जरा दोन्ही हात वरती करून करावं.
ओके.
हा बंटी कुमार उत्तर प्रदेश केसरीचा मानकरी आहे. याच्या कुस्त्या जो दोन्ही पायाला निक्याप लावलेला, याची कुस्ती महेंद्र गायकवाड बरोबर झालेली आहे, सिकंदर शेख बरोबर झालेली आहे, माऊली कोकाटे, महाराष्ट्र केसरी बाळा रफिक शेख, अशा सगळ्या मोठ्या पैलवानाबरोबर हा बंटी कुमार लढलेला उत्तर प्रदेशचा. आणि आज गाठ आहे दादू मिया मुलानी बरोबर, महाराष्ट्रातला नंबर 1 चा पैलवान हा दादू मुलानी. इम्रान मुल्ला, काय त्या कुस्तीचा निर्णय? कडक कोणाला देणार?
नु ही होएगा खड़ा ना बहन से कम करना
पीर शेख साहेब यात्रा कमिटीच्या वतीनं नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
मेरे फोन में क्यों बनवा रहा?
रोहन पवार आणि दीपक पाडोळे कुस्ती बरोबरी सुटलेली आहे. दोघांचंही कौतुक आहे, दोघांची हवा आहे, दोघंही चिकल्या मारुती झालेले आहेत. मरणाची कुस्ती झालेली आहे. महाळाप्पा नरोटे आपला देखील सन्मान केला जाणार आहे. आपण सन्मानासाठी जायचं. चला जावीर तांबोळी, चला. हे कौतुक आणि कसं रमेश अप्पा नवले, सुनीलांना टेळे आणि पीर शेख साहेब यात्रा कमिटीचा.
कुस्ती करायचा आहे, कुस्ती निकालीच होणार आहे. दादा मुलानी आणि बंटी कुमार
नहीं, हाथ पकड़ के देख रही, हाथ पकड़ के देख किस कौन सा टाइट
आणि सुनील अण्णा टेळे त्या कुस्तीला पंच आहे. रमेश अप्पा नवले तुम्हाला येत असतात. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. आपुलिया हिता जय असे जागता धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. देवालाही हेवा वाटणारी रत्न आपल्या घरामध्ये जन्माला येत असतात. महाळाप्पा नरोटे यांचा देखील सन्मान झालेला, जावीद तंबोळीचा सन्मान झालेला. दोन्ही भावाभावाची जोड्या रमेश आप्पा नवले आणि सुनील अण्णा टेळे अशी राम लक्ष्मणाची जोडी. अर्जुनाच्या रथाला श्रीकृष्ण सारथी असल्याप्रमाणे एकमेकांचे जीवाभावाचे कट्टर मित्र.
चला उस्ताद, चला
आणि त्यात राजीव हनुमाने सुद्धा कमी नाहीत.
हाथ चला।
कुठंतरी एक जाग्यात कोपऱ्यात बघून कुस्त्या बघतायत रमेश आप्पा कधीच पुढाकार नसतो, नेहमी पायरीचा दगड बनून असतात.
वीडियो कौन सा बनवा रहा है? क्यों बनवा रहे हो? वजह तो ही कुछ ये तो लाइव में निकाल दूंगा मैं तो अच्छी तो
हॅलो, चे सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक अशोक धोत्रे, अशोक बनसोडे पहलवान यांचा सत्कार गावकऱ्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
तू मेरी मेमोरी भरवा रहा।
त्यांनी आत जाऊन सत्कार स्वीकारायचा. आज आखाड्यात घ्या. कुस्ती निवेदक अशोक धोत्रे, अशोक बनसोडे या गावचे सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक, अख्ख्या महाराष्ट्रात ज्याने कुस्तीची परंपरा मुखी कुस्ती बुलकी केली असे अशोक बनसोडे
हेलो हेलो, क्या है? बात
चोट लग
यांचा सत्कार मंद्रुपच्या
हाँ,
या तो बहुत चोट लग जाए, कहाँ लग जाए
छोड़
पंच कमिटीच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
मारने वाली चोट लगा तो सेकंड
ये नहीं भेजाना बोल
हाथ निकाल।
एक सुप्रसिद्ध कुस्ती निवेदक अशोक बनसोडे सर
जाने का कुछ पोजीशन क्या क्या
याने मुख्य कुस्ती बुलकी केली असे अशोक बनसोडे सर यांचा सत्कार मंद्रुप गाव पंच कमिटी यांच्यातर्फे संपन्न होतोय.
तुझे सगळी पैसे क्या तू कर बे बता. हाँ, क्या तू कर फटाफट बोल मुझे बात.
चांद अकबर शेख यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपये आलेले आहेत, मी त्यांचा मनापासून आभारी.
दो तीन बार
नहीं आता हूँ।
श्रीमंत रत्नर मामा यांचा देखील सन्मान यात्रा कमिटीच्या वतीने संपन्न होतो.
तुम देखना
राजेशजी देशमुख मालक यांच्याकडून नंबर 1च्या कुस्तीला 75,000 रुपये इनाम दिलं जाणार आहे. आणि माझा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला. निवेदक हारातला दोरा असतो, अनेक फुलं गुंफण्याचं काम निवेदक करत असतो.
या कुश्ती को 30 सेकंड को शॉट मार देगा, 30 सेकंड को
ज्याचं दिसणं गरजेचं नसतं पण हसणं गरजेचं असतं, हे त्यांनी जाणून
स्क्रीन रिकॉर्डिंग
स्क्रीन रिकॉर्ड ऐसे नहीं होगा,
माझा सन्मान केलेला आहे. मी त्यांचा यात्रा कमिटीचा मनापासून आभारी आहे. साधिक आता आपला सन्मान केला जाणार आहे, आपण
शॉर्ट लग जाता ना वो 30 सेकंड निकल जाएगा।
वैसा ही निकालना पड़ेगा लाइव।
सन्मानासाठी यायचं. शामू टेळी
लाइव में से निकाल देता, मेरे दोस्त निकाल देता,
लाइव इसमें से निकल जाएगा लाइव,
इसमें से निकल जाएगा ये सारे फोन में से।
ये भी तो लाइव चल रहा है,
स्क्रीन रिकॉर्डिंग करना पड़ेगा।
हाँ, स्क्रीन रिकॉर्डिंग 30 सेकंड की निकल जाती है, निकाल दो ना कल।
कुस्ती करायचा, कुस्ती सुटणार नाही, नोंद घ्या.
ये रही ना, ये
प्रशांत राजकुमार हनुमाने यांच्या मनाला आनंद वाटून, माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या आवाजाचं कौतुक करून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
भाई
बाळासाहेब देशमुख आणि मुबारक सर ज्यांनी कॅशियरचं काम अतिशय उत्कृष्टरित्या पार पाडलेलं आहे, यांचा देखील सन्मान संपन्न होणार.
दियो फोन दियो, चलन दे चलन दे।
कब्जा घेतलेला आहे दादू मुलानीनं. कुस्ती करण्याचा प्रयत्न आहे दादू मुलानीचा. अस्सल पैलवान असलम काजी यांचा पठ्ठा, 51 गदेचे मानकरी कुस्ती सम्राट
ते कुठलं चॅनल?
असलम काजी यांचा पठ्ठा दादू मुलानी. इंदापूर तालुक्यातलं केतकी निमगाव म्हणून छोटस गाव आहे, पण या गावचं नाव या पैलवानानं महाराष्ट्राच्या नकाशावर आणलेला असा दादू मुलानी. तरुण पिढी सशक्त झाली पाहिजे, बलवान झाली पाहिजे, निरोगी राहिली पाहिजे, निर्व्यसनी राहिली पाहिजे, याचसाठी यात्रा कमिटीचा अट्टहास आहे. हा काय करमणुकीचा कार्यक्रम आहे का हो? ही मर्दुमकी आहे, हा पुरुषार्थ आहे.
लगता है 30 40 सेकंड में फिर बना दी दोबारा।
किती शांतता आहे, किती स्तब्धता, एक वादळापूर्वीची शांतता मैदानाला आलेली आहे.
कैसा लगाया इसको?
आणि मानेतला केस काढण्याचं काम दादू मुलानी करतो. पैलवान म्हणजे का?
गिरे ना
सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात साधू संतावाने राहून मस्तीचा खुराक खाऊन या लाल मातीचा आपल्या घामाने चिखल करणाऱ्या शुरांना वीरांना पैलवान म्हणतात.
बंद करने ऊपर से नीचे कर।
आणि पैलवान होणं एवढं सोपं ना रमेश आप्पा. 10-10 वर्ष 15-15 वर्ष तालमीच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात, त्यावेळेस अशी रत्न घडत असतात. 10-10 वर्ष नशा टिकवावी लागते. काही काही नशा संध्याकाळी चढतात आणि सकाळी उतरत्या म्हणतात बरं का, मला माहिती. पण ही नशा 10-10 15-15 वर्ष टिकवावी लागते, त्यावेळेस अशी रत्न घडत असतात. मेथीची भाजी 4 दिवसात उगवते आणि 8 दिवसात संपून जाते, पण नारळाचा कोंब उगवायला 6-6 महिने लागतात. अशी ही कुस्ती आणि अशी ही मर्दुमकी आहे. मान, मनगट आणि मेंदू यांचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती आहे. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त वापर म्हणजे कुस्ती आहे. बुद्धीशिवाय बल हे थिटाय आणि बलाशिवाय बुद्धी ही लोळी पांगळी आहे. दोन्हीचा संयोग म्हणजे कुस्ती आहे. चला कुस्ती करायचा आहे पैलवान. मानेतला केस काढण्याचं काम चालू आहे. एक पैलवानाची मान, एक हत्तीची मान आणि एक नाग सापाची मान मजबूत असावीच लागते. नागाच्या मानेतला अवसान संपलं की त्याला फणा उगारता येत नाही आणि प्रतिस्पर्धी त्याचा शिकार बनवून जातो. हत्तीची मान मानेतला अवसान संपलं की त्याला सोंडवरती करता येत नाही. पैलवानाच्या मानेतला अवसान संपलं की कुस्ती संपते. म्हणून हा मानेतला केस काढण्याचं काम दादू मुलानी करतो. खालून निघण्याचा प्रयत्न करतोय बंटी कुमार आणि कब्जा भक्कम करतोय दादू मुलानी. समाजाचं संरक्षण आणि संवर्धन पैलवानांनी केलेलं आहे, याला इतिहास साक्ष आहे. जगाच्या पाठीवरती सूर्य मावळत आता एवढी मोठी सत्ता आणि काहीतरी घडणार. भले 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 भले.
सभापती साहेब, तुम्ही चला.